शिवनाथ काळे. आपण बघत आहात श्रेयसराज लाईव्ह. आपण आज गेवराई येथे आहोत. गेवराई येथे अहिल्यादेवी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे जयंतीचे मोठ्या उत्साहात आयोजन करण्यात आलेले आहे आहे. तरी जयंतीचे जयंती समितीचे सचिव दादासाहेब चौधरी हे आपल्याला जयंती संदर्भात माहिती देत आहेत.
सर्वात प्रथम सर्वांना जय मल्हार. अ, अहिल्यादेवी राजमाता होळकर यांच्या दोनशे नव्याण्णव्या जयंतीनिमित्त गेवराई शहरामध्ये विविध सामाजिक उपक्रमाचं आयोजन केलेलं आहे. यामध्ये अ, ग्रामीण रुग्णालयामध्ये फळवाटाचा कार्यक्रम असेल किंवा सहारा अनाथालयामध्ये विद्यार्थ्यासाठी शालेय शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं अ, करण्यात येणार अस- आहे. यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजे दोन तारखेला सकाळी नऊ ते दोन या कालावधीमध्ये आपल्या शहरामध्ये महाराष्ट्रातील प्रसिद्ध असतं अ, सांगोली अ, सांगली सांगलीवरून पस्तीस ते चाळीस कलाकारांचं एक संच झांज झांज पथक आपण या गेवराई शहरामध्ये प्रथमतः मराठवाड्यामध्ये गेवराई शहरामध्ये आपण मा मागवलेलं आहे. तर या अ, पथकाचं अ, वैशिष्ट्य म्हणजे या त्यांनी एक पारंपरिक वेशभूषेमध्ये ते धनगर समाजाचं वेगवेगळ्या संस्कृतीचं दर्शन आपल्याला या अ, झांज पथकाच्या माध्यमातून अ, पाहण्यास मि- मिळणार आहे. तरी मी सर्व गेवराईतील अ, सर्व अ, नागरिकांना विनंती कराल की आपण अ, जास्तीत जास्त संख्येनं अ, महिला असेल, पुरुष असेल, यांनी या अ, उत्सव म- उत्सवात सहभागी होऊन अ, या मिरवणुकीची शोभा वाढवावी. धन्यवाद.